Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
आपण पाहत आहात Vishwa 24 News. मी दिव्या कुलकर्णी. नळदुर्ग बसस्थानकात एस.टी. कर्मचाऱ्यांचा आनंदोत्सव. गेल्या 6 महिन्यापासून सुरू असलेल्या एस.टी. कर्मचाऱ्यांच्या संपावर अखेर उच्च न्यायालयाने समाधानकारक तोडगा काढल्याने नळदुर्ग तालुका तुळजापूर येथील बसस्थानकात एस.टी. कर्मचाऱ्यांनी फटाक्याची आतिषबाजी करीत लाडूचे वाटप करून आनंदोत्सव साजरा केला. प्रारंभी आई तुळजाभवानी मातेच्या प्रतिमेचे पूजन करून कामगार एकजुटीचा विजय असो अशा घोषणा देत फटाक्यांची आतिषबाजी करत लाडूचे वाटप करून आनंद उत्सव साजरा केला. आनंद साजरा केला. नळदुर्ग एस.टी. स्टँड येथील कर्मचाऱ्यांनी आपल्या प्रतिनिधीशी संवाद साधले असता पहा पुढील वृत्त. यावेळी एस.टी. महामंडळचे कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयकुमार गायकवाड, रामेश्वर घोडके, राजकुमार वैद्य, विजयकुमार कांबळे, नारायण दुपारे, संभाजी महाबोले, आयुब नदाफ, गुंडू डुकरे, नेताजी मुळे, मुकुंद वैद्य, संतोष कोकणे, अजमत अली कुरेशी, हिशाम कुरेशी, बाळासाहेब कांबळे, कमलाकर कोळी, अण्णाराव बनसोडे, ज्योती नारायण दुपारी, विजयकुमार डुकरे, माजी नगरसेवक संजय बताले आदित्य कार्यकर्ते उपस्थित होते. Vishwa 24 जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
ती मागणी अद्यापही जरी म्हणजे न्यायालयानं जो काल जो निर्णय दिला तोही आम्हाला मान्यच आहे, त्याचा आम्ही सर्व कर्मचारी स्वागत करत आहोत आणि आमचा विलिनीकरणासंदर्भातलाही लढा यापुढेही चालूच राहणार आहे. आणि 5.5 महिने जवळपास हा लढा चालला. सर्व कामगारांनी कुठलीही संघटना या याच्यामध्ये नसताना, कुठल्याही राजकीय पक्षाचं पाठबळ नसताना हा लढा कामगारांनी स्वतःच्या बळावर आणि आमचे वकील गुणरत्न सदावर्ते साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही लढलो आणि आम्हाला त्यामध्ये चांगलं यश मिळालं आहे. त्याबद्दल आम्ही आमच्या न्यायालयाच्या निर्णयावर आम्ही समाधानी आहोत.
एकजुटीचा कामगार घेतल्याशिवाय राहत नाही.
तो देत नाही, एसटी आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.